अकृत्यं नैव कर्तव्य प्राणत्यागेऽपि संस्थिते न च कृत्यं परित्याज्यम् एष धर्मः सनातनः. अकृत्यं नैव कर्तव्य प्राणत्यागेऽपि संस्थिते न च कृत्यं परित्याज्यम् एष धर्मः सनातनः. म्हणजे जे कार्य करण्यासारखं नाही ते कधीही करू नये. आपले प्राण जरी जाणार असतील तरी ते करू नये. आणि जे काम करण्यासारखं आहे ते करण्यासाठी आपल्याला आपले प्राण द्यायला लागले तरी हरकत नाही, पण ते काम नेहमी करावं. म्हणजे जे योग्य आहे आणि चांगलं काम आहे ते नेहमी करावं. त्याच्यासाठी अगदी आपल्याला प्राण द्यायला लागले तरी हरकत नाही. आणि जे न करण्यासारखं आहे ते कधीही करू नये. अगदी आपले प्राण जात असतील तरीसुद्धा ते कधीही करू नये. अकृत्यं नैव कर्तव्य प्राणत्यागेऽपि संस्थिते न च कृत्यं परित्याज्यम् एष धर्मः सनातनः.